नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. मीरा भाईंदर शहरामध्ये काही दिवसापासून कत्तलखान्याच्या मुद्द्यावरून आजी माजी आमदार हे भिडलेले आहेत. त्याच्यानंतर काल एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगण्यात आलं की उपमुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर कत्तलखान्याचा मुद्दा हा रद्द करण्यात आलेला आहे, त्याचा निधी दुसरीकडे फिरवण्यात आलेला आहे. पण या संपूर्ण विषयासंदर्भामध्ये विषयाच्या पाठीमागे मेहनत कुणाची आहे ह्याच्यावरती फार मोठा एक खुलासा शिवसैनिकांकडून करण्यात आलेला आहे. नक्की त्यांचं म्हणणं काय आहे? आपल्यासोबत आहे एकशे सेहेचाळीस विधानसभा अध्यक्ष सचिनजी मांजरेकर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की ह्या संपूर्ण विषयासंदर्भामध्ये शिवसेनेची भूमिका ही कोणती होती आणि शिवसेनेने काय काय केलेलं आहे.
माननीय मंत्री, उपमुख्यमंत्री या विषयामध्ये पुढाकार घेतात, खूप कौतुकास्पद आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की लोकहितासाठी, जनतेसाठी, जनतेच्या आवडीनिवडीचा विषय समोर ठेवून प्रत्येकाने आपापला पुढाकार घ्यावा, त्यात काही गैर नाहीये. त्यामुळे हे कौतुक आहे आणि स्वागत आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की हा निधी आणला कोणी? हा निधी आणला आदरणीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी. नगर विकास खात्यातून जवळजवळ पन्नास कोटी हा निधी महानगरपालिकेने वर्ग केला होता विकास कामांच्या माध्यमातून. महानगरपालिकेने त्यांच्या विकास कामांच्या यादीमध्ये कत्तलखाना टाकून हा निधी त्याच्यामध्ये वापरण्याचा आदेश काढला. त्यानंतर हा वाद मीरा भाईंदर शहरामध्ये सुरू झाला. तसा हा वाद चव्हाट्यावरती आला, विविध माध्यमातून ह्या गोष्टी बाहेर पडल्या. प्रताप सरनाईक साहेबांनी ताबडतोब मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं की बाबा हा जो पन्नास कोटीचा निधी आहे हा इथे न करता हा आपल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादानाच्या पुढील कामासाठी आपण वर्ग करावा. आणि वेगवान सरकार, शिंदे सरकार आपण ज्याला म्हणतो, क्षणाचाही विलंब न करता ताबडतोब शिंदे साहेबांनी शुद्धीपत्रक काढलं काल की बाबा पन्नास कोटी हा निधी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे या कलादानासाठी आपण वर्ग करत आहोत. त्यानंतर या विषयाला पूर्णविराम लागला.
परंतु सर, ह्या विषयासाठी म्हणजे मीरा भाईंदर शहरातल्या एका लहानशा विषयासाठी महानगरपालिकेचा असू दे, त्याच्यासाठी उपमुख्यमंत्र्यांना फोन करावीशी वाटतं, म्हणजे इकडचं कुठेतरी असं वाटतंय का स्थानिक आमदार जे आहेत ते काही सक्षम नाही आहेत का?
सक्षमता असक्षमता मला असं वाटतं की त्यांनीही त्यांच्या पद्धतीने ठरवावी, त्याच्यावरती बोलणं एवढा मोठा मी नाही. मला माझ्या आमदारांचं कार्य माहिती आहे, माझ्या आमदारांची एक पद्धत आहे कामाची. तुम्हाला माहिती असेल मागील काही महिन्यापूर्वी या ठिकाणी या शहरामध्ये स्मशानभूमीला विषय घेऊन वादग्रस्त वातावरण तयार झालं होतं. त्यावरती आमदारांनी कोणतेही प्रेस कॉन्फरन्स न घेता, कुठेही आंदोलनाचा प्रकार न करता, कुठेही असं दिखावा बडेजावपणा न करता त्वरित लोकांना नको आहे ना मग ते कॅन्सल, त्वरित त्यांनी त्या ठिकाणी कॅन्सलचा मुद्दा करून लोकांना शाश्वती दिली, खात्री दिली की आपण ह्या ठिकाणी हे स्मशान आता बनवत नाही आहोत. असा असा आमदार आहे. आणि तुम्ही म्हणाल तर आम्हाला लोकहिताची कामं करायची आहे. तुम्ही शिंदे सरकारांचं जर कामाची पद्धत पाहिली मागील दोन सव्वा दोन वर्षाची, तर वेगवान काम करण्याची पद्धत, झटपट निर्णय घेण्याची पद्धत, बघतो, करतो, पाहतो, हे तिन्ही शब्द आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या डिक्शनरीमध्ये नाही आहेत. आणि तोच वारसा घेऊन प्रताप सरनाईक साहेब मीरा भाईंदरच्या विधानसभा वन फॉर्टी सिक्स मध्ये किंबहुना संपूर्ण मीरा भाईंदरमध्ये काम करतात. अगदी शासकीय कोणत्याही तुम्ही योजना जरी घेतल्या, लहानातली लहान योजना, मोठ्यातली मोठी योजना, सध्याची सुप्रसिद्ध अशी लाडकी बहिणीची योजना, तर आम्हाला असे आदेश आहेत आदरणीय शिंदे साहेबांकडून, आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांकडून की एकही स्त्री आपल्या शहरातील, आपल्या परिसरातील एकही स्त्री या योजनेच्या लाभापासून वंचित राहता कामा नये. कुठे अडचण येते, तांत्रिक बाब कुठे येते, कुठे अतिशर्तीमध्ये काही गडबड होते का, त्यांना कुठे मर्यादा येते का, तर त्या गोष्टीचा खुलासा करा. जागोजागी शाखेच्या माध्यमातून योजनेचा संपर्क अभियान तुम्ही सुरू करा आणि प्रत्येक घरामध्ये त्या माझ्या लाडक्या बहिणीला तिच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळालेच पाहिजे या अट्टहासाने ते आम्हाला आदेश करतात आणि आम्ही सुद्धा प्रत्येक शिवसैनिक त्या आदेशाचं पालन करून घरोघरी फिरून ज्या काही अडचणी आलेल्या आहेत, ज्यांचे फॉर्म रद्द झाले, ज्यांचं अप्रुव्हल नाही आलं, सबमिट झालंय, अप्रुव्हल आलंय, पैसे नाही आले, अशा विविध गोष्टींवर आम्ही काम करतो. तर असं हे सरकार आहे. सो आम्हाला सत्तेत राहून आंदोलन करणं, प्रेस कॉन्फरन्स घेणं, याच्या पलीकडे जाऊन लोकांची कामं कशी होतील, लोकांना काय हवं आहे, त्यांच्या इच्छा काय आहेत, त्यांनी आपल्याला का निवडून दिलेलं आहे आणि या शहराची गरज काय आहे याच्यावरती काम करणारं हे सरकार आहे, शिंदे सरकार आहे. आपल्या वाहिनीच्या माध्यमातून मी आदरणीय लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या झटपट निर्णय घेण्याची पद्धत, एक वेगवान सरकार शिंदे सरकार, यासाठी मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि कार्यसक्षम आमचे आमदार लाडके विधायक प्रतापजी सरनाईक साहेब, त्यांना मानाचा सलाम, कारण तो माणूस फार वेगळा आहे. विकास काम आणि प्रताप सरनाईक, विजन विथ रिझन आपण ज्याला म्हणूया. धन्यवाद.